shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सोळा मे, वार शुक्रवार आणि आज आलेली आहेत संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील येणाऱ्या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी या नावाने ओळखली जाते. गणेशाची शाश्वत भक्ती मिळवण्यासाठी या दिवशी अनेक जण उपवास करत असतात. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. एकदंत संकष्ट चतुर्थी ही अतिशय महत्त्वाची तिथी मानली जाते. या व्रतात गणपतीच्या एकदंत स्वरूपाचे पूजन केले जाते. तसेच आज शुक्रवार आहे, तर शुक्रवार हा माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. लक्ष्मी ही सौभाग्याची देवी मानली जाते. धन, संपत्ती, पैसा म्हणजेच लक्ष्मी आहे. प्रत्येकाचा प्रयत्न असतो की लक्ष्मी कायम आपल्यासोबत राहावी. धनसंपत्ती मिळवणे हाच बहुतेकांचा उद्देश असतो. लक्ष्मी ही आपल्या हिंदू धर्मातील ऐश्वर्य, सौंदर्य, शांती, सत्य आणि समृद्धी तसेच संपत्ती यांची अधिष्ठात्री देवी आहे. ती सरस्वती, माता लक्ष्मी आणि त्याचबरोबर पार्वती या त्रिदेवींपैकी एक आहे. लक्ष्मी विष्णूची ही पत्नी मानली जाते. लक्ष्मीची कृपा आपल्यावर असेल तर कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणींना सहज तोंड देता येऊ शकते. परंतु माता लक्ष्मी ही अतिशय चंचल असते. ती फार काळ एका ठिकाणी थांबत नाही असे म्हटले जाते. तर भगवान गणेश हे बुद्धी देतात. तो विघ्नांचा नाश करणारा विघ्नेश्वर आहेत. एखाद्या व्यक्तीकडे जर भरपूर संपत्ती असेल परंतु बुद्धीची कमतरता असेल तर तो कधीही त्या संपत्तीचा योग्य वापर करू शकत नाही. यामुळे कोणत्याही व्यक्तीने हुशार, विवेक असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या व्यक्तीमध्ये हे दोन्ही गुण असतील त्यालाच पैशाचे खरे महत्त्व कळू शकते. आणि म्हणून आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांसोबतच लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. एकीकडे श्री गणेश बुद्धी देतात तर दुसरीकडे देवी लक्ष्मी संपत्ती, सुख आणि समृद्धी, ऐश्वर्य देते. आणि म्हणून असे म्हटले जाते की गणपती आणि देवी लक्ष्मीची या दिवशी एकत्रित पूजा केली तर आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतात.
आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शुक्रवार संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा हे देखील नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी सहा वाजल्यापासून ते दहा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेसात वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या या वेळेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. असे म्हटले जाते की या दिवशी श्री गणेश स्वतः पृथ्वीवरती भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. गणेश तत्व जे आहे तर ते पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. त्यामुळे या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणून आपल्याला कापुराचा हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. घरामध्ये कापूर जाळणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे शुद्ध होते, घर हे पवित्र होते आणि घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, ज्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. जेव्हा आपण घरामध्ये कापूर जाळतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात. देवी देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला प्राप्त होतात. कारण कापुराचा धूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो आपल्या घराला पूर्णपणे पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. जर विशेष तिथीवरती आपण घरात कापूर जाळला तर घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य हे देखील नष्ट होते. जर तुमच्या घरामध्ये सतत वाद, विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल, आई मुलांची असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये इतर सदस्य आहेत त्यांच्यामध्ये सतत वादावाद होत असेल, यामुळे घरात पैसा टिकत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये कुठलंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असेल, मुलांना वारंवार नजरदोष लागत असेल, यामुळे मुलांची प्रगती होत नसेल किंवा मुलांवरती सतत संकट, विघ्न, अडचण येत असेल, आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय आज संध्याकाळी नक्की करा. हा उपाय केल्याने गणपती बाप्पांच्या कृपेने तुमच्या जीवनातील, घरातील सर्व अडचणी, अडथळे, विघ्न दूर होऊन घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरातला दिवा जो तुम्ही नेहमी लावता तो लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर या उपायाला सुरुवात करायची आहे. तसे तर रोज तुळशीपाशी दिवा लावावा, परंतु दररोज संध्याकाळी तुम्हाला शक्य नसेल तर किमान शुक्रवारी तरी तुळशीपाशी दिवा आवर्जून लावावा, कारण हा दिवस लक्ष्मीला समर्पित आहे आणि आज चतुर्थी देखील आहे. त्यामुळे तुम्ही तुळशीपाशी दिवा लावा, देवघरामध्ये लावा आणि यानंतर हा उपाय करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे किंवा तुम्ही अख्खी खोबऱ्याची वाटी घेतली तरी सुद्धा चालेल. अख्खी खोबऱ्याची वाटी घेता आली तर अख्खीच घ्या, नसेल तुमच्याकडे तर मग एक तुम्ही तुकडा घेतला तरी सुद्धा चालेल. यानंतर हा खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी एका प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहेत. त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती तुम्हाला अगदी चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत. यानंतर दोन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. सर्वप्रथम कापूर हा तुपामध्ये भिजवून घ्या. तूप नसेल तर मग तशाच दोन कापराच्या वड्या त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती ठेवायच्या आहेत. दोन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा लवंगा घेऊ नका, नाहीतर याचं कुठलंच फळ तुम्हाला प्राप्त होणार नाही. अखंड दोन फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. दोन हिरवी वेलची जी असते तर ती घ्यायची आहेत. यानंतर त्यासोबतच आपल्याला एक छोटासा दालचिनीचा तुकडा जो असतो तर तो सुद्धा ठेवायचा आहे. दालचिनी ही माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. तिचा जो वास असतो तर तो लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून एक छोटासा दालचिनीचा तुकडा तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे आणि हा कापूर आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं देवघरासमोरून उचलायचं आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. बाथरूममध्ये फिरवायचा नाही, फक्त घरामध्ये फिरवायचा आहे. काही वेळासाठी भांडं हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती सुद्धा ठेवायचं आहे. मुख्य दरवाजा हा उघडा करून द्यायचा आहे. यानंतर पुन्हा हे भांडं तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे.
यानंतर हे भांडं शांत झाल्यानंतर त्या सगळ्या वस्तू ज्या आहेत, जसे की खोबऱ्याचा तुकडा असेल तर खोबऱ्याचा तुकडा हा अर्धा जळतो, तर तो खायचा नाही, तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे किंवा घराच्या बाहेर कुठे टाकायला जागा असेल तर तिथे टाकून द्यायचा आहे, परंतु तो तुम्हाला खायचा नाही. त्यामध्ये आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती आकर्षित झालेली असते, त्यामुळे असं खोबरं जे आहे तर ते खाल्लंच जात नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तुमच्या घरामध्ये आज आवर्जून करायचा आहे. करून पहा, हा उपाय केल्याने शंभर टक्के त्याचा खूप चांगला अनुभव तुम्हाला येईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टीवरनं त्यांच्यामध्ये वाद होत असेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, तर तुम्हाला एकवीस दिवस दररोज रात्री झोपताना उशीखाली दोन कापराच्या वड्या या घेऊन झोपायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतरनं त्यासोबत दोन लवंगा ठेवायच्या आणि या दोन कापराच्या वड्या या तुमच्या देवघरासमोर जाळून तुम्हाला माता लक्ष्मीची आरती करायची आहे. हा उपाय जर तुम्ही एकवीस दिवस केला तर नक्कीच तुमच्यामध्ये जे काही मतभेद आहे तर ते दूर होतील. आता दोन कापराच्या वड्या या कोणाच्या उशीखाली ठेवायच्या, तुम्ही दोघांपैकी कोणाच्याही उशीखाली ठेवू शकता, हरकत नाही. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय तुम्हाला आज संकष्टी चतुर्थीला आवर्जून करायचे आहेत. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. घरातल्या स्त्रियांना मासिक धर्म असेल, तुमच्या घरामध्ये तेवढं पावित्र्य हे राखलं जात असेल तरच तुम्ही हा उपाय करा, नाहीतर पुढच्या चतुर्थीला तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.